गेल्या वर्षभरापासून मनोज जरांगे पाटील मराठा आंदोलनामुळे चांगले चर्चेत आहेत. उपोषण, आंदोलन, यात्रा करत जरांगे पाटील यांनी सरकारला धारेवर धरलंय. वीस जुलैपासून आरक्षणाच्या मागणीसाठी पुन्हा एकदा आंदोलनाला बसले असतानाच तेवीस जुलैला जरांगेंबाबत एक धक्कादायक बातमी आली. एका नाट्य निर्मात्याची फसवणूक केल्याप्रकरणी जरांगे पाटील यांच्या विरोधात अटक वॉरंट जारी करण्यात आल्यानं एकच खळबळ उडाली. हे अटक वॉरंट अजामीनपात्र असल्यानं जरांगे पाटील यांच्यावर आता कारवाई होणार का, जरांगेंना अटक होणार का, असे अनेक प्रश्न विचारण्यात येत आहेत. हे संपूर्ण प्रकरण नक्की आहे काय, जरांगे पाटील यांच्या विरोधात अटक वॉरंट का जारी करण्यात आलं आणि जरांगेंवर आता कारवाई होणार का, जरांगेंच्या वकिलांनी याबाबत काय म्हटलंय त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी जरांगे पाटील यांच्या विरोधात वॉरंट का काढण्यात आलं ते बघूयात. दोन हजार तेराला जरांगे पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी शिवबा संघटनेच्या माध्यमातून जालना इथे शंभूराजे या नाटकाचे एकूण सहा प्रयोग आयोजित केले होते. पुण्यातील वारजे इथे राहणारे धनंजय घोरपडे हे या नाटकाचे निर्माते होते. प्रत्येक प्रयोगासाठी पाच लाख याप्रमाणे सहा प्रयोगांचे मिळून तीस लाख रुपये देण्याचा करार करण्यात आला होता. त्यामुळे जरांगे पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी निर्माते धनंजय घोरपडे यांना तीस लाख रुपये देणं अपेक्षित होतं. पण आयोजकांकडून आपल्याला प्रयोगांचे पूर्ण पैसे देण्यात आले नाहीत असा आरोप घोरपडे यांच्याकडून करण्यात आला. जरांगे पाटील आणि त्यांच्या दोन सहकाऱ्यांनी दिलेले तेरा लाख रुपयांचे चेक बाउन्स झाल्याचा आरोप धनंजय घोरपडे यांनी केला होता. नाटकांचे प्रयोग आयोजित करून पैसे बुडवल्याप्रकरणी घोरपडे यांनी पुणे जिल्हा सत्र न्यायालयात तक्रार दाखल केली. मनोज जरांगे पाटील यांच्यासोबतच त्यांचे सहकारी अर्जुन प्रसाद जाधव आणि दत्ता बहिर यांच्या विरोधात ही तक्रार दाखल करण्यात आली होती. या तक्रारीवरून जरांगे पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांविरोधात कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आल्याचं सांगण्यात आलं. या प्रकरणाच्या सुनावणीसाठी मनोज जरांगे पाटील आणि त्यांचे सहकारी न्यायालयात हजर न राहिल्यानं त्यांच्या विरोधात पुणे जिल्हा सत्र न्यायालयाकडून दोन वेळा समन्स बजावण्यात आलं होतं. पण ते न्यायालयात हजर न राहिल्यानं त्यांच्या विरोधात अखेर अटक वॉरंट जारी करण्यात आलं होतं. नियमितपणे न्यायालयात हजर राहण्याच्या अटीवर हे वॉरंट एकदा रद्द करण्यात आलं होतं. पण त्यानंतरही जरांगे पाटील न्यायालयासमोर हजर न राहिल्यानं प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी ए सी बिराजदार यांच्याकडून पुन्हा एकदा वॉरंट काढण्यात आलंय. या वॉरंटनंतर जरांगे पाटील यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. आम्ही छत्रपती शिवराय आणि शंभूराजेंचं महानाट्य दाखवलं. मराठवाड्यात इतकं मोठं महानाट्य दाखवण्याची कोणाची हिंमत नव्हती, ते आम्ही पहिल्यांदा करून दाखवलं. तेव्हा आम्ही पोरं पोरं होतो, तरीही आम्ही महाराजांचा इतिहास पोहोचवण्यासाठी हे धाडस केलं. पण त्यात तोटा झाला, त्यात काही जणांनी पैसे चोरले असं जरांगेंनी म्हटलं. तसंच यावेळी जरांगेंनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरही निशाणा साधला. माझी काही चूक नसताना मला अडकवण्याचं काम सुरू आहे. तुम्ही तो एफ आय आर वाचा. मी कोणाचीही फसवणूक केलेली नाही, तरी मला तुरुंगात टाकण्याचे अभियान फडणवीसांनी सुरू केलंय.
तुरुंगात गेल्यावर तिथेही त्यांचेच लोक असणार, तिथे ते मला गोळ्या घालून मारणार आणि मी मरायला तयार आहे, असा गंभीर आरोपही जरांगेंनी केला. तसंच न्यायालयानं नियमानं वागावं, फडणवीसांचं ऐकून वागू नये असा इशाराही त्यांनी दिलाय. दरम्यान यावर फडणवीसांनी यामध्ये माझा किंवा सरकारचा काहीही संबंध नसून त्यांनी माझ्यावर आरोप करण्याचं कुठलंच कारण नसल्याचं म्हटलंय. आता जरांगेंविरोधात दाखल करण्यात आलेल्या या वॉरंटबद्दल बोलभिडूनं जरांगेंचे वकील संतोष खामकर यांच्याशी संवाद साधला तेव्हा त्यांनी या प्रकरणाची संपूर्ण माहिती दिली. धनंजय घोरपडे यांनी जरांगे पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांविरोधात दोन हजार तेरामध्ये कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये फसवणुकीच्या आरोपाखाली गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यांच्याकडे पुरावे नसल्यानं कोथरूड पोलिसांनी गुन्हा दाखल करायला नकार दिला. तेव्हा त्यांनी पुणे सत्र न्यायालयात खासगी तक्रार दाखल केली. तेव्हा न्यायालयानं सी आर पी सीच्या एकशे छप्पन्न तीन अंतर्गत या प्रकरणी गुन्हा दाखल करून तपास करण्याचे आदेश पोलिसांना दिले होते. या आदेशानुसारच कोथरूड पोलिसांनी जरांगे पाटील आणि त्यांच्या दोन सहकाऱ्यांच्या विरोधात I P सीच्या कलम चारशे वीस आणि कलम चारशे सहा अंतर्गत फसवणूक आणि अपहार केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केल्याचं जरांगेंच्या वकिलांनी सांगितलं. त्यावेळी आम्ही न्यायालयात जाऊन आमची बाजू मांडली होती. त्यानंतर न्यायालयानं जरांगे पाटील यांना अटकपूर्व जामीन मंजूर केला होता. त्यानंतर हे प्रकरण न्यायालयात पेंडिंग होतं. काही महिन्यांपूर्वी पेंडिंग असलेल्या जुन्या केसेसचा निपटारा करण्यासाठी न्यायालयानं या केसेसच्या सुनावणीला सुरुवात केली. तेव्हा जरांगे पाटील यांच्या या केसमध्येही जरांगे पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांना न्यायालयानं समन्स बजावल्याचं जरांगेंचे वकील संतोष खामकर यांनी सांगितलं. न्यायालयानं दोन वेळा समन्स बजावल्यावर जरांगे पाटील न्यायालयासमोर हजर झाले नाहीत. त्यावेळी जरांगे पाटील यांचं maratha aarakshan आंदोलन सुरू असल्यामुळं ते सुनावणीसाठी हजर राहू शकले नसल्याचं खामकर यांनी म्हटलंय. त्यामुळं मे दोन हजार चोवीस मध्ये जरांगे पाटील, अर्जुन जाधव आणि दत्ता बहिर यांच्या विरोधात अजामीनपात्र अटक वॉरंट जारी करण्यात आलं होतं. तेव्हा एकतीस मे दोन हजार चोवीसला जरांगे पाटील न्यायालयासमोर हजर झाले. तेव्हा न्यायालयानं पाचशे रुपयांचा दंड ठोठावून पुढील सुनावणीला वेळोवेळी हजर राहण्याच्या अटीवर जरांगेंचं वॉरंट रद्द केल्याचं खामकर म्हणाले. आता अशा प्रकरणांमध्ये जेव्हा दोन पेक्षा जास्त आरोपी असतात तेव्हा त्यांनी न्यायालयासमोर हजर राहण्याची प्रमुख अट असते. त्यामुळे जरांगेंना हजर राहण्याचे आदेश न्यायालयाकडून बजावण्यात आले होते. पण त्यानंतरही आंदोलन आणि जनजागृती शांतता यात्रेमुळे मनोज जरांगे न्यायालयानं सांगितलेल्या तारखांना सुनावणीसाठी हजर राहू शकले नाहीत. तेव्हा आंदोलनामुळे त्यांना पुढची तारीख देण्यात यावी यासाठी आमच्याकडून न्यायालयात अर्ज देण्यात आला होता. तो अर्ज न्यायालयानं अमान्य केला. त्यामुळं जरांगे यांच्या विरोधात पुन्हा एकदा अजामीनपात्र अटक वॉरंट न्यायालयाकडून जारी करण्यात आल्याचं जरांगेंच्या वकिलांचं म्हणणं आहे. पण जेव्हा आरोपी सापडत नाही, त्याचा कोणताही थांगपत्ता लागत नाही किंवा त्याच्याबद्दल कोणतीही माहिती उपलब्ध नसते तेव्हाच न्यायालयाकडून अशा प्रकारे अजामीनपात्र वॉरंट बजावण्यात येतं. पण जरांगेंच्या बाबतीत असा कोणताही प्रकार नाहीये.
त्यामुळं मुद्दामहून नाही तर आंदोलनामुळं जरांगे न्यायालयासमोर हजर राहत नसल्याचं आम्ही न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलंय. तसंच येत्या दोन ऑगस्टला जरांगे पाटील आणि त्यांचे सहकारी सुनावणीसाठी हजर राहतील असं न्यायालयाला तोंडी सांगितल्याचं जरांगेंचे वकील खामकर यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळं तोपर्यंत जरांगे यांच्यावर कोणतीही कारवाई होऊ शकत नाही आणि दोन ऑगस्टला ते हजर झाल्यानंतर त्यांचं अजामीनपात्र अटक वॉरंट एकतीस मे प्रमाणेच रद्द होईल असंही खामकरांचं म्हणणं आहे. जरांगेंच्या वकिलांच्या सांगण्यावरून सध्या जरांगे पाटील यांना अटक होणं शक्य नसल्याचं स्पष्ट होतं. आता या प्रकरणात जरांगेंविरोधात तक्रार असल्यामुळं त्यांच्यावर कारवाई होऊ शकते का याबाबतही खामकर यांनी माहिती दिली. खरं तर या प्रकरणात काहीही तथ्य नाही. या प्रकरणात दोन हजार तेरामध्येही जरांगेंना अटकपूर्व जामीन मंजूर झालाय. कारण ज्यावेळी नाट्यनिर्माते धनंजय घोरपडे यांच्यात आणि नाटकाच्या आयोजकांमध्ये करार झाला होता त्या करारात मनोज जरांगे पाटील यांचं कुठेही नाव नाहीये, त्यांनी पैसे घेतल्याचं कुठेही नमूद करण्यात आलेलं नाहीये. तेव्हा सामाजिक भावनेतून किंवा एक कार्यकर्ते म्हणून जरांगे त्या आयोजनात सहभागी झाले होते. त्यामुळं फिर्यादी घोरपडे यांनी जरांगेंचं नाव तक्रारीत घेतलं होतं. त्यामुळं अर्जुन प्रसाद जाधव आणि दत्ता बहिर यांचीच नावं दोन हजार तेरामध्ये झालेल्या नाट्यप्रयोगाच्या करारात असून जरांगे पाटील यांचं नाव त्यात नसल्याचं जरांगे पाटील यांच्या वकिलांचं म्हणणं आहे. त्यामुळं जरांगे यांच्यावर भविष्यात कोणतीही कायदेशीर कारवाई होऊ शकत नाही असंच यावरून लक्षात येतं. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? जरांगे पाटील यांच्यावर आगामी काळात कारवाई होणार का? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.